नमस्कार, जय शिवराया, गणपती बाप्पा मोरया. श्री गणेश गणपती हे संपूर्ण भूतलावर हिंदूंचे प्रिय आराध्य दैवत आहेत. कारण गणपती ही विघ्नेची देवता असून तो सुखहर्ता, दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ स्वयंभू मानाचे व प्रतिष्ठेचे गणपती देवळे मानले जातात. त्यातल्या त्यात अष्टविनायक सर्वात श्रीमंत गणपती म्हणून श्री ओझरचा विघ्नेश्वराला ओळखले जाते. पहिला गणपती मोरगावचा श्री मयुरेश्वर, दुसरा गणपती सिद्धटेकचा श्री सिद्धेश्वर, तिसरा गणपती पालीचा श्री बल्लाळेश्वर, चौथा गणपती महाडचा श्री वरदविनायक, पाचवा गणपती थेऊरचा श्री चिंतामणी, सहावा गणपती लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक आणि सातवा गणपती सर्वात श्रीमंत म्हणजे ओझरचा श्री विघ्नेश्वर, आठवा गणपती रांजणगावचा श्री महागणपती. असे हे अष्टविनायक यात्रेतील आठ गणपती असून आपण ओझरच्या श्री विघ्नेश्वर गणपतीची माहिती आता येथे बघूया. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर व रंगी रंगीबेरंगी शिल्प असून द्वारपाल व पायथ्याशी तीर्थमुख देखील आपणास पाहावयास मिळते. कुकडी नदीच्या तीरावर असलेले निसर्गरम्य ठिकाणी हे मंदिर असून अतिशय जागृत देवस्थान म्हणून हे याची ख्याती आहे. स्वस्त श्री गणनायक गजमुख मोरेश्वरम सिद्धिदम ग्रामो रांजन स्थितम गणपती कुर्यात सदा मंगलम बल्लाळ मुरुळ विनायक मळ चिंतामणी थेऊरम लेण्याद्री गिरिजात्मक सुंदरम विघ्नेश्वरम ओझरम. या श्लोकात महाराष्ट्रातील आठ स्वयंभू गणपतीचा उल्लेख केला आहे. या आठ गणपतीच्या तीर्थस्थानाचे दर्शन करणे म्हणजे अष्टविनायकाची पूर्ण यात्रा. सभामंडपातून आत गेल्यावर देवाचा छान गाभारा असून श्रीच्या डोक्यात माणिक असून कपाळावर हिरा आहे. तसेच रिद्धी आणि सिद्धी यांच्या सुरेख मूर्ती गणपतीच्या आजूबाजूला आहेत. मंदिराचा मुख्य सभामंडप भला मोठा व छान असून तो छान कलाकुसरीने सजवलेला आहे. छतावर अष्टविनायकातील आठ श्री गणपतीच्या कोरलेल्या सुंदर मूर्ती आपणास पाहावयास मिळतात. ओझरचा विघ्नेश्वर गणपती हे नाव कसे पडले या पर्वावर देखील एक पौराणिक कथा सांगितली जाते. विघ्नासूर नामक राक्षसाचा या ठिकाणी वध केल्यामुळे या गणपतीला विघ्नेश्वर गणपती असे नाव पडले.
तर कथा अशी सांगितली जाते की इंद्रपद मिळवण्यासाठी पराक्रमी राजा अभिनंदन याने मोठमोठ्या ऋषीमुनीच्या सहाय्याने महायज्ञाचे व पूजेचे आयोजन केले होते. यावर इंद्रदेवाने संतप्त होऊन विघ्नासूर नावाच्या राक्षसाला यज्ञपूजेमध्ये विघ्न आणण्यासाठी सांगितले. विघ्नासूर राक्षसाने यज्ञपूजेचा नाश तर केलाच, त्याचबरोबर तो सर्व वैदिक आणि धार्मिक गोष्टी नष्ट करत सुटला व त्यात तो विघ्न आणू लागला. तेव्हा या संकटापासून वाचवण्यासाठी पृथ्वी तलावरील मानव, ऋषी, मुनी गणपतीकडे मदतीसाठी याचना करतात. तेव्हा अशा मातलेल्या विघ्नासूर राक्षसाचा वध करण्यासाठी गणपतीने पराशर ऋषीचा पुत्र म्हणून जन्म घेतला आणि विघ्नासुरावर युद्ध करून त्याचा दारुण पराभव केला. पराभूत झाल्यावर विघ्नेश्वराने गणपतीकडे दयेची याचना केली. त्यावर श्री गणेश म्हणाले, ज्या ठिकाणी माझी पूजा यज्ञ चालू असे त्या ठिकाणी राक्षसाने जाऊ नये. या अटीवर श्री गणपतीने त्यास माफ केले. पण मृत्यूपूर्वी विघ्नासूर राक्षसाने गणपतीकडे एक विनंती केली की आपल्या नावापुढे माझं नाव देखील घेतले जावं, ही कृपा करावी. गणपतीने विघ्नासूर राक्षसाची विनंती मान्य केली. अशा प्रकारे विघ्नेश्वर हे नामकरण पडले. श्री ओझर गणपतीच्या मंदिराचे बांधकाम पेशवेकालीन आहे. बाजीराव पेशवेचे धाकटे बंधू चिमाजी आप्पा यांनी मंदिराचे बांधकाम करून मंदिरावर सोन्याचा कळस देखील चढविला. कालांतराने गणेश भक्त असलेले श्री अप्पाजी जोशी यांनी मंदिराचा पुन्हा जीर्णो जीर्णोद्धार केला. मंदिराचा संपूर्ण परिसर हा दगडी तटबंदी युक्त असून मंदिराच्या पूर्वाभिमुख आहे. मंदिराचा कळस सोन्याचा आहे. मंदिराच्या प्रांगणात सुंदर दीपमाळ व भिंतीवर छान चित्रे आपणास पाहावयास मिळतात.